सो गाईज, मी आलो Dadar ईस्टला. आपण चाललो हिंदमाता साईडला आणि मी तुम्हाला दाखवतो की Diwali चं Diwali साठी जर तुम्हाला कुर्ते वगैरे हवे असतील तर तुम्ही कोणत्या दुकानात घेऊ शकता. कारण की मी ज्या दुकानात चाललो आहे त्या दुकानामध्ये ना खूप चांगले ऑफर्स वगैरे असतात कुर्त्यावर वगैरे. तर ना मी तुम्हाला त्या दुकानात घेऊन जातो आणि खूप छान छान आणि बजेटमध्ये Kurta भेटतात. तर मी तुम्हाला दाखवतो कसं जायचं. आपण हिंदमातालाच आहे, ईस्ट Dadar ईस्ट. तुम्ही स्टेशनवरनं आलात ना, मी तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही जाऊ शकता. तर ना गाईज, तुम्ही असं एकदम Dadar स्टेशनवरनं सरळ आलात ना, तुम्हाला एकदम सरळ चालत जायचं आहे. हे बघा, इकडे थोड्या बिल्डिंग वगैरे येतील, हिंदमाताला तुम्हाला पोहोचायचं आहे. ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही हायवेपर्यंत पोहोचत नाही ना तोपर्यंत तुम्हाला चालत जायचं आहे. आणि एकदा का तुम्ही हायवेपर्यंत पोहोचलात की मग तुम्हाला मी सांगतो कसं जायचं. सो गाईज, बघा आपण इकडे चाललो आहे आणि माझ्या पाठी हायवे आहे, सॉरी माझ्या माझ्या पुढे हायवे आहे, माझ्या पाठी Dadar Station आहे. ठीक आहे, इकडे तुम्ही बघू शकता एक मंदिर पण आहे, मग तुम्हाला समजेल की कसं जायचं आहे. पाठी Dadar Station आहे, तिकडून तुम्हाला इथून सरळ चालत यायचं आहे. ईस्ट आहे Dadar ईस्ट आणि हायवेपर्यंत पोहोचायचं आहे आपल्याला. ठीक आहे, हायवेला पोहोचल्यावर तुम्हाला मी सांगतो की कसं जायचं ते. पण आपल्याला पहिला हायवेपर्यंत पोहोचायला लागेल, त्यानंतर. सो गाईज, तुम्ही चालत असताना हायवेपर्यंत येत असताना तुम्हाला ना एक लोकेशन दाखवतो मी. हे बघा, इथे ना एक हे आहे, काय बोलतात, स्कूल आहे, Kamla Mehta Dadar school for blind हा ना. हे बघा, तर ना हा जो स्कूल आहे इकडून तुम्ही चालत येणार ना स्टेशनवर ना, तर तुम्हाला हा स्कूल भेटेल. तर मग तुम्ही हे पण एक लक्षात ठेवा की हा एक स्कूल आहे. मग स्कूल आल्यावर पण आपल्याला पुढे थोडंसं म्हणजे तुम्हाला समजू शकतो कसं जायचं आहे करून. आणि थोडंच स्कूलवरनं थोडंच एक मिनिटाच्या ह्याच्यावरच दादा फाळके चौक आहे, मी तुम्हाला दाखवत होतो दादासाहेब फाळके चौक. मग तुम्ही तिथपर्यंत पोहोचला की तुम्हाला एकदम सोपं आहे जाणं. तो गाईज बघा, तुम्ही Dadar स्टेशन चालत राहत ना की तुम्हाला हा बघा हायवे दिसला, हा हायवे इथपर्यंत तुम्हाला यायचा आहे. आणि समोरच बघा दादा दादासाहेब फाळके चौक आहे. ठीक आहे, तर ना तुम्हाला इथपर्यंत यायचं आहे चालत. थोडंसं लॉंग आहे, म्हणजे चालत हार्डली पाच मिनटं. आता दुपार आहे म्हणून गर्दी नाही आहे, पण ना जर संध्याकाळ असेल ना तर मग गर्दी असेल खूप, समजलं. तर तुम्हाला इथपर्यंत यायचं आणि इथून तुम्हाला हे बघा हा समोर जो आहे ना हा आहे गोल्ड सिनेमा. ठीक आहे, हा गोल्ड सिनेमा आपल्याला रस्ता क्रॉस करून जायचा आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि रस्ता क्रॉस करून आपल्याला एकदम त्या साईडला जायचं आहे ह्या दिशेने. ठीक आहे, सो गाईज मी आता रस्ता क्रॉस करतो आणि तुम्हाला दाखवतो कसं जायचं तर. तुम्ही बघू शकता बघा, आता आपण ना आपल्याला समोरच जायचं आहे, पण आपल्याला त्या साईडला नाही जायचं, समजलं, आपल्याला ह्या साईडला जायचं आहे रस्ता क्रॉस करून. हे मॉडर्न टाइम रेस्टॉरंट आहे ना, त्या साईडला जायचं. आता तुम्हाला दिसणार नाही, थांबून मी दाखवतो पटकन. ओके, आपण क्रॉस केला आहे आणि सो आपल्याला ह्या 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 गल्लीत जायचं, ठीक आहे. आणि इथून हार्डली दोन तीन मिनिटाचा वॉक आहे, मग आपण दुकानापर्यंत पोहोचू. मी तुम्हाला दुकानाचं नाव पण दाखवेन बाहेर. आणि माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, हायवे आहे, ठीक आहे. हायवे क्रॉस करून आपल्याला सीधा जायचं आहे. तिकडे सगळी दुकान आहेत बघू शकता इकडे आजूबाजूला. आणि अजून हार्डली पुढे वाटतं दुकान. मी झालं मला वर्ष येऊन इकडे, पण मला पण आता आठवत नाही. बघू बाहेरच बघूया, बाहेरच दाखवतो तुम्हाला. ओके, मला वाटतं पुढे हाय बघा. सो गाईज आपण आलो आहे दुकानापर्यंत आणि दुकानामध्ये खूप गर्दी आहे बघा. त्या दुकानात जायचं आहे आपल्याला, आर्यन क्रिएशनमध्ये, ठीक आहे. तुम्ही इकडनं हायवे क्रॉस करून आलात ना, हायवे हा तुम्ही क्रॉस करून आलात की इकडनं तुम्हाला हा ह्या दुकानात जायचं आहे, ठीक आहे. सो बघूया, जाऊया दुकानात, गर्दी खूप आहे, बघूया. दुकानामध्ये खूप गर्दी आहे, थोडा वेळ कमी होईल, पब्लिक थोडी कमी होईल जातो आतमध्ये, कारण की आपल्याला घालून वगैरे बघायचं आहे. प्रॉपर झाला तरच आपण घेतो, नाहीतर नाही घेत. बघूया आता दुकानातली हळूहळू गर्दी कमी होईल तसं मी जाईन दुकानात, तुम्हाला दाखवेन प्राइसिंग वगैरे सगळं. आणि खूप गर्दी आहे आज सोमवार तरी पण खूप गर्दी आहे. सो गाईज बघू शकता आपण दुकानामध्ये आलो आणि बघूया आता यांच्याकडे ऑफर वगैरे चालू आहे, मी विचारेन आणि जशी ऑफर वगैरे असेल तसं मी तुम्हाला सांगतो. Kurta खूप खूप सारे कुर्ते आहेत इकडे, तुम्ही इकडे येऊन म्हणजे घेऊ शकता बघा. बघूया आता ऑफर वगैरे काय चालू आहे का.
आणखी थोडंसं ह्याच्यापेक्षा कॉस्टली होतं, ह्याच्यापेक्षा ही लास्ट आहे.
बघा बापरे, खूप ऊन आहे बाहेर आणि खूप गरम झालं. थोडं आतमध्ये आलो. तर भावांनो मी घेऊन आलो Kurta, तर ना तुम्हाला मी दाखवतो, पण काय माल वगैरे संपलाय आणि काय सगळे लोक येऊन घेऊन गेले, कारण की खूप चांगली ऑफर होती. सहाशेचा Kurta, पाचशेचा Kurta तुम्हाला साडेचारशे चारशेच्या ऑफरमध्ये मिळतोय. तर भाई सगळे लोक येऊन घेऊन जाणारच. आणि काय बोलणार, काय कुर्ताच नाही मला घ्यायला भेटला. मी तुम्हाला दाखवतो Kurta. सो गाईज हा तो ग्रीन कलरचा Kurta आहे. सो गाईज मी आलो आहे हायवे क्रॉस करून आणि परत आपल्या माधववाडीच्या लेनलाच. आता एक पुढे पण आहे माधववाडी, ही तर माधववाडीच आहे, पण अजून एक पुढे पण एक गल्ली आहे. त्या गल्लीमध्ये पण ना खूप भेटतात म्हणजे कपड्याचे खूप स्टोर्स वगैरे आहेत. तर आपण तिकडे पण जाऊन चेक करूया काय म्हणजे कसं काय. तिकडे तर मला काय एवढं खास दिसलं नाही. आणि काय म्हणजे सगळं संपलेलं. आणि मी त्यांना विचारलं की उद्या येऊ का, तर ते म्हणाले की उद्या नाही, आता उद्या येऊन फायदा नाही, कारण की ह्यांचा माल हे लोक काढतायत, संपवतायत आणि नवीन माल भरायचा आहे, पण तो ट्वेंटी थ्रीच्या नंतर येणार आहे आणि ऑफर पण फक्त ट्वेंटी थ्रीपर्यंतच आहे. मग काय काय माहिती काय करणार, मग जाऊ द्या. पण आता तिकडे जाऊन काय फायदाच नाही झाला माझा, कारण की माल संपला. ॲक्च्युली होते खूप लॉट्स होते, पण कसं माहिती आहे त्यांचे जे गिऱ्हाईक असतात ते लोक त्यांच्या पाठी असतात, मग ते आपण एकच घेणार, मग ते आपल्यावर काय एवढं हे नाही करत. ठीक आहे, मी घेतलेलं गेल्या वर्षी, मला छान भेटलेले, पण मी Diwali च्या खूप एक वीक आधी घेतलेले आणि आता आज पहिला दिवस आहे, तर त्याच्यामुळे खूप म्हणजे आधीच लोकांनी घेऊन टाकलेत, त्याच्यामुळे माल संपला वगैरे असेल म्हणून आपल्याला मिळाले नाही. जर आपण एक वीक आधी आलो असतो ना तर आपल्याला भेटलं असतं, पण आपण Diwali च्या पहिल्या दिवशी आलो. आज नरक चतुर्थी, सोमवार आहे आणि सोमवार असून पण एवढी गर्दी आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता की किती चांगलं आहे. ठीक आहे, असो, आपल्याकडे खूप ऑप्शन आहेत. आपण तिकडे नाही भेटलं तर आपण वेस्टला जाऊ, वेस्टला पण खूप ऑप्शन आहे आपल्याकडे आणि तिकडे पण खूप दुकान आहे, तिकडे पण ऑफर वगैरे असेल तर आपण बघू, ऑफर नसेल तर आपली बार्गेनिंग करू. आता हा जो Kurta होता तो सहाशेचा होता, त्याच्यावर ऑफर होती, तो ते लोक देत होते चारशे साठला, चारशे साठवर पण दहा टक्के डिस्काउंट होता आणि फोर थर्टीचा होता. ठीक आहे, आणि फोर थर्टीवर पण मी थर्टी रुपये मायनस केले, म्हणजे चारशे रुपयाला मी तो Kurta घेतला आहे. ठीक आहे, दोनशे रुपये ऑलमोस्ट त्याचे कमीच झाले आणि खूप छान आहे, ग्रीन कलरचा आहे, मला तो आवडला, मी तो घेतला. मला सहाशेच्या रेंजमध्ये पण एक घ्यायचा होता, पण ते होतच नव्हते, त्याच्यामुळे मला मिळालं नाही घ्यायला. पण ठीक आहे, असो, बघूया आपण पुढे काय भेटतं काय. <clears throat> So guys, ही पण एक गल्ली आहे बघा, आता कैलास रस्ते मंदिर, ह्याच्यासमोर ही एक गल्ली आहे. ठीक आहे, तर आपल्याला ह्या गल्लीमध्ये जायचं आहे. ते पण या गल्लीमध्ये ही कोहिनूरची गल्ली आहे. इकडे समोरच पुढे गेलात ना की हायवेला कोहिनूरचं दुकान आहे. ठीक आहे, त्याला कोहिनूरची गल्ली पण तुम्ही म्हणू शकता. इकडे पण थोडे दुकानामध्ये ऑफर वगैरे आहे, तर आपण एकदम पुढून पाठी येऊया. हा गाईस, आराम क्रिएशनमध्ये पण होतं चांगल्या ऑफर वगैरे होत्या, पण तिकडे काय माल संपतोय, माल संपतोय म्हणजे मग थोडंसं हेच आहे, मग तिकडे जाऊन काय फायदा. पण तुम्ही एकदा जर तुम्ही Dadar मध्ये राहणारे असाल किंवा इकडे जवळपास राहणारे असाल तर तुम्ही ट्राय करू शकता तिकडे जायला आणि मग तुम्हाला चांगल्या चांगल्या भेटू पण शकतात. मला नाही मिळाले पण तुम्हाला भेटू शकतात, तर तुम्ही जाऊन एकदा ट्राय करा. ठीक आहे. गाईज, इथे मला एक दुकान भेटलं आहे प्लेयर्स नावाचं, तर इकडे जरा हा जरा Kurta मला इंटरेस्टिंग वाटतोय, बघू याच्याकडे आहेत काय कुर्त्यामध्ये, का ऑफर वगैरे काय का? हा, मग काय प्राइस रेंज वगैरे काय कसं दाखवा थोडं.
कम से कम पाँच सौ उसके नीचे नहीं है। फाइव हंड्रेड
हा अरे चालेल ना,
फाइव हंड्रेड
दाखवा चांगलं चांगले वरती.
काय माहिती वरती यांचा लॉट वगैरे आहे, बघूया.
कितना साइज है?
Thirty six.
एक मिनट.
सो यांच्याकडे पण कलेक्शन भारी आहे. तुम्ही प्लेयर्स या स्टोअरमध्ये पण येऊन जावा. तर भावांनो, मी तुम्हाला एकच सांगेन की हे लोक काही पण सांगतात प्राईस हजार, दोन हजार, आठशे, सातशे. तुम्हाला आवडला तरी पण तुम्ही त्याची तेवढी प्राईस देऊ नका, कारण की हे लोक जर जास्त सांगतायत, कारण की Diwali आहे नव्हती. मला पण एक Kurta आवडला त्याची तो लास्ट लास्ट साडेसातशे सांगत होता, पण मी पाचशेच्या खाली येतच नव्हतो. त्याला बोललो देईन तर पाचशे देईन, नाही तर नाही. आणि त्याने नाही दिला मला. तो पण काय एवढा सिम्पल होता, एवढा काय भारी नव्हता. त्याच्याहून भारी भारी टिकल्यांचे वर भेटतात, समजलं. त्याच्यामुळे तुम्ही जास्त प्राईस देऊच नका, कारण की हे लोक आता लुटतायत, सध्या लुटतायत हवा ईस्टला. थोडा आतमध्ये जाऊन ते थोडा जाऊन बघूया काय. सो गाईज, मी Dadar वरनं आलो आहे घरी आणि बापरे खूप डेंजर होता प्रवास, खूप डेंजर होता. मला जास्त काय दाखवायला भेटलं नाही, कारण की खूप गर्दी होती. आणि ना तुम्हाला जर कुर्ते कर्स हवे असेल तर तुम्ही जाऊ शकता Dadar मध्ये, Dadar ईस्ट वेस्ट दोन्ही साईडला. त्या बाजूला तुम्ही त्या दुकानात पण जाऊ शकता, मी तुम्हाला दाखवलं आहे. सो गाईज, मी घरी आलो आहे आणि मी ते दोन कुर्ते घेतले आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो घालून वगैरे आणि तुम्हाला प्राइसिंग पण मी सांगणार आहे किती आहे काय आहे. तर तुम्ही पहिले कुर्ते बघा आणि नंतर मी त्याची प्राईस सांगेन, मग तुम्हीच ठरवा की तुम्हाला तिकडे जायचं आहे की नाही. सो गाईज, पहिला हा हिरवा Kurta आहे. सो मी हा हिरवा Kurta घालून तुम्हाला दाखवतो की कसा आहे तो. सो गाईज, पहिला Kurta हा आहे ग्रीन कलरचा. बघा, हा ग्रीन कलरचा Kurta आहे. मला पूर्ण दाखवतो, काय माहिती कसा आहे तसं. ठीक आहे, हा ग्रीन कलरचा Kurta आहे पहिला. तर हा Kurta आहे चारशेचा. ठीक आहे, हा Kurta मी खरं लिटरली चारशेला घेतला आहे. तुम्हाला प्राईस टॅग दाखवतो आहे बघा. आमच्या प्राईस टॅगमध्ये बघा सहाशे रुपये दिले, चारशे ऐंशीला देणार अमाऊंट. ठीक आहे, पण पण हा Kurta मला भेटला आहे चारशेला. कसा, त्या ह्याच्यावर डिस्काउंट चालू होतं आणि टेन पर्सेंट आम्हाला भेटलं, म्हणजे फोर एटीमध्ये टेन पर्सेंट तुम्ही जर मायनस केलात तर फोर थर्टी होतो. आणि मी त्यांच्याकडनं घेतलेला, त्यामुळे मी त्यांना म्हणालो की मी गेल्या वर्षी आलो तर मला डिस्काउंट द्यावं, तर त्यांनी मला चारशेला दिला. ठीक आहे, तर तुम्ही पण बार्गेनिंग करू शकता, बार्गेनिंग केलं तर तुम्हाला पण भेटू शकतो, पण ते तुमच्यावर आहे तुम्ही कसं बार्गेनिंग वगैरे कराल. ठीक आहे, तर तुम्हाला नेक्स्ट पुढे दाखवतो मी.
तर भावांनो, सेकंड Kurta हा आहे, थोडा पिंक शेडमध्ये आहे. पिंक आणि पर्पल टोन म्हणजे मल्टी कलरमध्येच आहे, पण पिंकिश शेडमध्ये आहे. ठीक आहे. तर हा पण मी तुम्हाला घालून दाखवतो आणि मग तुम्ही तुम्हाला मी प्राईस सांगेन आणि मग तुम्ही शॉक व्हाल ह्याची प्राईस ऐकून. सो आहे सेकंड Kurta बघा, हा आहे पिंक शेडमध्ये आणि तुम्ही बघा ह्याचा पॅटर्न, ह्याचा कलर, ह्याचं डिटेलिंग वर्क वगैरे बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो. ह्याची तुम्ही डिटेलिंग वगैरे बघू शकता. आणि हा Kurta होता हजार रुपयाचा, पण मी बार्गेन केलं बार्गेन केलं आणि तो लास्ट लास्ट त्यांनी मला सातशे रुपयाला देऊन टाकला. ठीक आहे. पण हा खरंच वर्थ it आहे सातशे रुपयाचा, कारण की ह्याच्यामध्ये खूप चांगली डिटेलिंग आहे आणि ना म्हणजे खूप तुम्हाला फील होतो हा कपडा चरचरीत आहे, पण तुम्हाला आतमधनं चुभणार नाही आणि एकदम डिटेलिंग खूप छान आहे याची. तर हा सातशे रुपयाला मी घेतला आहे, Dadar ईस्टवरनंच घेतला आहे मी. तर तुम्ही बघा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही जाऊ शकता Dadar ला. ठीक आहे. गाईज, मी तुम्हाला दोन्ही पण कुर्ते दाखवलेत आणि तुम्हाला प्राइसिंग वगैरे पण सांगितले. जर तुम्हाला कुर्ते आवडले असतील तुम्ही पण व्हिजिट करा Dadar ला, ईस्टला जावा, वेस्टला जावा, तिकडे कुर्ते बघा आणि बार्गेनिंग करा. बार्गेनिंग मस्त आहे, कारण की ते लोक खूप प्राईस वाढवतात. हा Kurta मला हजार रुपये सांगितलेला, पण हा मी सातशेला घेतला आहे. ठीक आहे. आणि हा खूप छान आहे आणि तुम्ही पण तसे बार्गेनिंग करून तुम्ही प्राईस कमी करू शकता, पैसे कमी करू शकता. ठीक आहे. आणि ते लोक बोलतील तेवढे पैसे देऊ नका, तुम्ही तुमच्या तोंडाने बोला त्यांना, पैसे कमी करून मग द्या. ठीक आहे. आणि बस एवढंच. आता मी व्हिडिओ संपवतो, व्लॉग एंड करतो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तुम्ही लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय.